तर यानंतर आता भारत कोणत्याही प्रकारची तडजोड करणार नाही, पाकिस्तान हा बेईमान देश आहे असं Eknath Shinde यांनी प्रतिक्रिया देताना म्हटलेलं आहे. आपण शिस्त ठेवली, पाकनं माकड चाळे केले, Eknath Shinde यांनी पाकिस्तानला चपराक लगावली आहे.
पाकिस्तानने आपली नीचपणा दाखवलाय. पाकिस्तानची ही नीच हरकत आहे. खऱ्या अर्थाने शस्त्रसंधी झाल्यानंतर एक त्यांना सुधारण्याची संधी होती, परंतु त्यांनी ती गमावलेली आहे. रात्री त्यांनी जे काही माकड चाळे केले, आपल्या केविलवाना प्रयत्न केला आपल्या लोकांवर अटॅक करण्याचा, तो परतवून लावून त्यांना मुंहतोड जवाब आपल्या भारतीय सैन्याने दिलेला आहे. यामध्ये त्यांनी सबक शिकली पाहिजे आणि म्हणून यापूर्वी देखील अशा प्रकारचं उल्लंघन त्यांच्याकडून झालेलं आहे. भारताने पूर्णपणे शिस्तीचं पालन केलेलं आहे, संयमी वृत्ती ठेवलेली आहे. पण भारत दहशतवादाविरुद्ध झिरो टॉलरन्स, दहशतवादाविरुद्ध कुठलाही तडजोड करणार नाही, समझोता करणार नाही, हे देखील आदरणीय प्रधानमंत्री महोदयांनी सांगितले. त्यामुळे पाकिस्तानला याच्यातून सबक शिकले पाहिजे, धडा घेतला पाहिजे आणि आपल्या अवकातीप्रमाणे, आपल्या कुवतीप्रमाणे भारताशी वागलं पाहिजे.